थोडं व्यवहारातलं गणित सांगू का बाबा? आताच्या माय मावल्या लेकराला पाळण्यात टाकतात आणि हे असलं काही म्हणतात का? हडहड ग गाई, हडहड ग गाई, हडग गाई, हडग गाई, हडग गाई. मग ते लेकरू थोडं मोठं झालं, ह्या गल्ली जाते, त्याला तिकडून कोणतर म्हणते हड, ते पलीकडल्या गल्ली जाते हड. ते घरी येऊन म्हणते आई मला सगळे हाड हाड करले. माय म्हणले मीच लहानपणी तुला लय हाड हाड केले, मोठ्यापणी काय. म्हणून लेकराला चांगला संदेश द्या असो. म्हणून हा दे हा नाशिवंत देह, नाशिवंत देहो जाणार सकळ आयुष्य खातो काळ सावधान. काय करा? संत समागमी धरुणी आवडी करावी तातडी. संतांच्या संगतीमध्ये या आणि परमार्थाची आवड धरा आणि तातडीनं परमार्थ करा. हे सगळं करायचंय का? नाशिवंत देह जाणार सकळ आयुष्य खातो काळ सावधान. तिसरं चरण धावत्या वेगात सोडवण्याचा प्रयत्न आहे महाराज. माझ्याकडे वेळ कमी आहे आणि वेळ कमी असल्यामुळं थोडंसं मला बोलायचं आहे म्हणून मी आता थोडंसं थांबलो. मी थोडं वेगळ्या विषयावर येतो. वेगळं म्हणजे कीर्तनातलंच बोलणार आहे, दुसरं काही वेगळं बोलणार नाही. मला एक गोष्टीचं दुःख आहे महाराज की या कुटुंबानं फार मोठा आघात सहन केला. मला जास्त दुःख कोणाचं वाटत असेल ना तर त्यांच्या आई वडिलांचं वाटतं. त्याचं कारण असं आहे, व्यवहार असं सांगतो की बापाला लेकाच्या समोर देवाज्ञा भेटावी, पण ज्या बापाच्या समोर लेकाला देवाज्ञा भेटते ना त्या बापाचं दुःख त्या बापाला माहित असतं, त्या आईचं दुःख त्या आईला माहित असतं. खरं तर हे कुटुंब एकत्र कुटुंब आहे, मला ही फार चांगली गोष्ट वाटते. तुम्ही मग महाराज कसं काय, काळ डेंजर आहे बाबा. ज्या काळामध्ये बापाला बाप, आईला आई, भावाला भाऊ म्हणायला लोक तयार नाहीत, त्या डेंजर काळामध्ये एकत्र कुटुंब बांधून ठेवणं साधी गोष्ट नाही महाराज. आम्ही भारतात राहतो ना, भारतातल्या काही गोष्टी आदर्श आता समाजामध्ये असणं गरजेचं आहे महाराज. माझं सगळ्यात जास्त प्रेम भारतावर आहे, सगळ्यात जास्त प्रेम माझं भारतावर इतकं प्रेम आहे की माझं आडनाव सुद्धा भारतीय आहे. भारतासारखा देश नाही, आजही जगात भारतासारखा देश नाही. मी पुणे विद्यापीठामध्ये माझ्या पीएचडीच्या कॉन्फरन्सला गेलो तेव्हा पुणे विद्यापीठामध्ये एक फ्रान्सचा पोरगा होता, फ्रान्सचा माझ्यासोबत, आणि त्या पोरानं सांगितलं मी इंडियन कल्चरवर अभ्यास करतो, इंडियन कल्चरवर, भारतीय संस्कृतीवर तो पोरगा अभ्यास करतोय. भारताची संस्कृती जगातली सगळ्यात श्रेष्ठ संस्कृती आहे आणि भारतीय संस्कृतीचा आत्मा आहे माय बाप भाऊ बहीण, हा आत्मा आहे महाराज. ताई मगाशी बोलल्या म्हणून सांगतो, हा राखी पौर्णिमेचा आणि नारळी पौर्णिमेचा सण, याचा नागपंचमीचा सण, श्रावण महिन्यातला पहिला सण, इथून पुढे आपले सण सुरू झाले, बरोबर आहे की नाही? नागपंचमीचा सण म्हणजे भावा बहिणीचा सण होता. आता वर्तमानामध्ये तसं राहिलं नाही, माफ करा मी जबाबदारपूर्वक बोलतो, कोणाला पटल नाही पटल. माझ्या लहानपणी तिसरीत असताना एक कविता होती, छोटी से बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ, होती. आता तसं नाही राहिलं. छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ, मोठाले होऊन दुय्यम निबंधकाच्या कार्यालयात जाऊ, आता दुय्यम निबंधकाच्या कार्यालयात कशाला जाते तुम्हाला वेगळं सांगायची गरज. मग तिथं एकमेकाच्या सह्या देऊ, पटलं तर आपण बहीण भाऊ, नाहीतर मग पुन्हा मी खाऊ का. परिस्थिती बाबा ही वर्तमानातली वाईट वाटतं. जुना काळ आठवा, त्या मायमावल्याच्या पदरावाल्या बसल्यात का नाही, नवारीवाल्या लुगड्यावाल्या आठवा. हे काय होती टेक्नॉलॉजी, हे गाड्या आणि बिड्या काय होत्या का? होत्या गाड्या बिड्या? माहेरला पोरगी निघाली का सासरला पोरगी निघाली, बैलगाडीत कशी बसली याच्यावरून कळायचं बाबा. जर तिचं तोंड असं बैलाकडे असेल ना तर समजायचं ही गाडी माहेरी चालली, आणि तिची जर पाठ बैलाकडे असली आणि तोंड रस्त्याकडे असलं ना तर समजायचं ही गाडी सासरी चालली. हे गणित होतं.